इथून प्लॉट सुरू होतो. हे झाड आहे लोकेशनसाठी. हा जो रस्ता आहे हा कल्याण मुरबाड रोडला जातो. दोन किलोमीटर आहे हा. ह्याचा फ्रंट इथून चालू होतो. हा इथे खंबे आहेत, तीन खंब्यापासून इथून स्टार्ट होतो प्लॉट. ह्याचा हा फ्रंट आहे. हा फ्रंट तीस फुटाचा आहे फ्रंट हा इथेपर्यंत. हा फ्रंटची एंड आहे. हा फ्रंट साईड आहे. हे कंपाऊंड दिसतंय ते पूर्ण आहे. हा फ्रंट तीस फुटाचा आहे आणि इथून बॅक साईड जे आहे टेबल पीस आहे. बॅक साईडला जे पोल दिसतात ते पूर्ण आपले आहेत. कंपाऊंड मारलेलं आहे तारेचं. सरकारी सर्वे झालेला आहे. इथं फार्म हाऊस आहेत बाजूला, तिथे फार्म हाऊसमध्ये राहतात मी. इकडे बी एक घर आहे, तिथे बी राहतात. लाईट पाणी सर्व आहे. तीस फुटाचा फ्रंट आहे. हा पोल आहे लाईटचा. लाईटच्या अपोजिट एंट्री आहे इथे. एंट्री थोडीशी चिखल झालेला आहे, चिखल आहे. ही बॅक साईडला जी आहे ही बाउंड्री आहे. इकडून ही बॅक साईडला बाउंड्री आहे. ही बाउंड्री आहे बॅक साईडची.